जिल्हा परिषद प्रशाला मुरुम येथे भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला सर्वांचं स्वागत आहे. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य धोरणाचा कार्यक्रम उद्या सकाळी 7 वाजून 40 मिनिटाला संपन्न होत आहे. पूर्वतयारी पूर्ण झालेली आहे. प्रशालेतील शिक्षिका श्रीमती डोकडे मॅडम व श्रीमती घुले मॅडम भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सुंदर अशी रांगोळी काढत आहेत.
तुम्ही सुंदर अशी म्हणू नका, बघणाऱ्याला.
आणि या रांगोळी काढण्यासाठी आमची छोटीसुद्धा दीदी आम्हाला मदत करत आहे. बघा, दीदी खूप छान हसते. शाळेचा आतील भाग, CCTV camera, wifi व्यवस्था आदी भौतिक सुविधा पूर्ण करण्यात आलेली आहेत. कार्यालयात CCTV coverage देण्यात आलेलं आहे. स्क्रीनवर CCTV. मुख्याध्यापक कक्षाचा मुख्य भाग व्यवस्थित करण्यात आलेला आहे. धनश्री जनरल स्टोअरच्या वतीनं वह्या विद्यार्थ्यांना देणगी देण्यात आलेली आहे. मुख्याध्यापक कक्ष. शाळेच्या उपक्रमांचे फोटो लावण्यासाठी जागा, अभिव्यक्ती फलक, नाविन्यपूर्ण उपक्रम. शाळेचा स्वच्छ आणि सुंदर असा मैदान.